अनेक जिल्हा परिषद शाळांना आता घरघर लागली, तरीही विद्यार्थी संख्या सोबत घेऊन devgad तालुक्यातील ही jamsande गावातील जिल्हा परिषद शाळा बंद होण्यापासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते.
197
आज शाळेत खास दिवस आहे, तो म्हणजे रानभाज्यांचा. पावसाळ्यातल्या प्रत्येक रानभाजीत औषधी गुणधर्म आहेत, म्हणून तिचे महत्त्व मुलांना कळावं, संवाद कौशल्याचं मोल त्यांना कळावं, आर्थिक व्यवहारातून वजा आणि बाकीचं गणित सुटावं, यासाठी या शाळेनेही पावसाळी रानभाज्यांचे प्रदर्शन आपल्या रानपाखरांसोबत भरवलं आहे. तर चला ते बघूया.
बघूया आता चिल्ली पिल्ली काय कुठल्या भाज्या विकतायत ते. नाहीतरी चिल्ल्या पिल्लांना बाजार मांडायचा खूप शौक असतो. घरामध्ये तर सगळे बाजार मांडतच असतात लहान मुलं. आणि आता त्यांनी कशा प्रकारचा बाजार मांडलेला आहे तर ते आता आपण बघूया.
शालेय पोषण आहाराची वेळ झाली.
बघा जेवण सुरू आहे मुलांचं. हे जेवणामध्ये काय खिचडी भात, 5 रुपये जुडी, आळू आणि शेवगा किती? 20-20 रुपये. हाताला काय झालं रे? पडला? शाळेत पडलास? काय करत होतास? खेळत होतास? हे भाज्या सांग बघू कुठल्या कुठल्या ठेवल्यास?
शेंग्याची भाजी,
शेवग्याची भाजी, गवती चहा आणि टाकळा आहे, टाकळा बघा, रानभाजी टाकळा, ओव्याची पानं आहेत. कशी जुडी दिली ती?
5
5 रुपये. किती पानं आहेत 5 रुपयात?
10 8 आहेत, 8 आहेत.
10 पानं आहेत.
अळूची पानं, अळूची वडी करतात,
आळूची पानं, हा आळूवडी बनवतात ती.
ही कढीपत्ता आणि हा टाकळा.
हा कढीपत्ता, हा टाकळा. टाकळा तू स्वतः आणलास का गोळा करून?
आई आणला मला.
आईने आणला. अच्छा.
ही ओव्याची पानं,
पानांचं काय करायचं?
काढा काढा करायचा, काढा
काढा बनवायचा आडूशाचा.
कधी तर पिते.
कधी कधी पितेस? हा. थांब, 5 रुपयाचा घेते. आळू आळू थांब. ही कसली भाजी आहे?
बाहेर
भारंगीची भाजी आहे, भारंगीची भाजी. आणि ही बारीक आहे ती, ही कुरडूची भाजी.
ही
ही बघा कुरडूची भाजी. ही आळूवडी, शेवगा. हे बघा छोटी. कितवीत आहेस तू?
तिसरी
भाज्या विकून किती पैसे कमावलेस?
थोडेसे.
थोडेसे पैसे मिळाले.
15 रुपये एक हळद.
हा, आणि गावठी हळद आहे?
हो.
हा, आणि इतर काय तुझ्याकडे?
कढीपत्ता आहे, आमसुला आहेत.
आमसूल दाखव, आमसूल दाखव. घरची आहे तुमच्या?
हो.
हा, हे बघा कोकम, कोकम. हा शेवगा आणलाय त्यांनी. हा कढीपत्ता. कढीपत्ता कसा देतो?
5 रुपये एक.
5 रुपये एक जोडी. वा, स्वस्त आहे रे. आणि अळूची पानं है ना?
अळूची पानं.
तू स्वतः आणलीस का अळूची पानं की आईने काढली?
आईने काढली.
आईने काढली. कितवीत आहेस तू?
चौथी.
चौथीत आहे. बच्चे कंपनी बघा सगळी कशी गोळा झाली माझ्या भोवती. कोण मला शेवगा देतंय, कोण काय अळूची पानं देतंय.
घ्यायचा.
किती छान. ही कुठली भाजी आहे?
सुरणाची.
सुरणाची भाजी आहे. वा वा, ही बघा वेगळी भाजी बघायला मिळते, सुरणाची पानांची भाजी. तू खाते ही भाजी? कधी खाल्लीस का? कशी बनवतात ती भाजी माहिती आहे?
मम्मी बनवते, मी बघत नाही ती भाजी.
मम्मी बनवते भाजी. हा, त्या सुरणांच्या पानांची भाजी.
काकी 20 रुपये नारळ. काकी 20 रुपये.
थांब रे. हा बघा नारळवाला आला बघा.
काकी धार.
पण काही म्हणा, मुलांसोबतचे क्षण खूप स्पेशल असतात. आपल्याला पुन्हा लहानपण जगायला शिकवतात.
सुरणाची पानं, ही अळूवडीची पानं, टाकळा. हा बघा टाकळा भरपूर प्रमाणात मिळतो पावसाळ्यात. हा शेवगा, कढीपत्ता आणि छोटीशी बघा विकणारी. कितवीत आहेस तू?
चौथी.
चौथीला आहेस. कुरडूची भाजी. तुझं नाव काय?
सानवी.
सानवी. कितवीत आहेस?
चौथी.
चौथीला आहेस. हा सहावीचा वर्ग आहे बघा. प्रत्येकाच्या मनात एक आदर्श व्यक्ती असलीच पाहिजे. छंद आपल्याला आयुष्यावर प्रेम करायला शिकवतात. सगळीकडे सुविचार लिहिलेला आहे. ही jamsandeची शाळा आहे, जिल्हा परिषद. वर्ग बघूया. साफसफाई सुरू आहे. बाजार संपला. स्वच्छतेचं महत्व शाळा शिकवत असते. हे कसलं मंदिर आहे का समोर?
सरस्वतीचं.
किती आहे तू?
सहावीला.
सहावीला आहे. नाव काय तुझं?
जान्हवी जयदीप जाधव.
जान्हवी जाधव. पहिलीपासून आहेस या शाळेत?
नाही, चौथीला.
मग चौथीपासून. कशी वाटली शाळा? पोषण आहार कसा असतो शाळेत?
चांगला असतो.
चांगला असतो. तुझं नाव काय ग?
आराध्या तुषार गाडे.
हा, तुझं काय ग?
वेदांगी सुधीर पेणे.
हा, पोषण आहारात काय काय असतं?
डाळ, भात, भाजी.
भाजी. आज शनिवार होता तर आज तुम्हाला खिचडी असते का?
दर शनिवारची खिचडी.
हो काय? वा.
फुला भात.
पुलाव भात पण असतो? कधी असतो?
शनिवारचा.
शनिवारचा.
शनिवारी कधी कधी.
हां. कोण बनवतं जेवण?
जेवण काकी असतात.
काकी. नाव काय काकींचं?
राणे काकी, बाने काकी,
राणे काकी.
अच्छा, त्या जेवण बनवतात.
घाडी काकी.
तुम्हाला आवडतं त्यांच्या हातचं जेवण?
हो.
हां, वा वा, भारी. रानभाज्यांचा अनुभव तुमचा कसा होता?
खूप छान.
खूप छान. तू कुठली भाजी आणलेलीस?
अळू आणलेला, मेथीचा पाला आणलेला.
हां, मेथी पण आणलेलीस? मेथी विकत आणलेलीस की कशी? हा, तू काय आणलेलंस?
कढीपत्ता, ओव्याची पानं,
ओव्याची पान, अळू आणलेलीस. तू काय आणलेलंस?
कढीपत्ता, ओव्याची पानं, अळू आणि टाकळा,
तुमच्या सगळ्यात आवडती रानभाजी कुठली?
पालेभाजी.
तुझी कुठली रानभाजी आवडती?
अळू.
अळू. तुला
अळू, पालेभाजी.
कुठली पण पालेभाजी कुठली आवडते?
लाल लाल.
लाल माठ. लाल माठ आवडते तुला? तुला काय आवडतं ग पाटची?
अळू.
अळूच. वा वा. आणि मग तू ह्या शाळेत का? खाजगी शाळा पण इथे आहेत, मग तू ह्या शाळेत का आली?
इकडे चांगले शिक्षक आहेत.
इथे चांगले शिक्षक आहेत. वा वा. बघा, जिल्हा परिषद शाळेची सुद्धा एक खासियत आहे, म्हणजे काही जिल्हा परिषद उत्कृष्ट शिक्षण देतात, म्हणूनच जान्हवी या शाळेमध्ये आहे. तू कितवीत आहेस?
सहावी.
सगळे तुम्ही सहावीतच आहेत. आराध्याने आत्ताच निमंत्रण दिले, पुढच्या वर्षी सुद्धा रानभाज्या प्रदर्शनाला या. बघा, सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. आपली आळूची पानं आहेत, पुन्हा गवती चहा आहे, कोथिंबीर आहे, हळद आहे, सगळं भरलेलं आहे. अशा अशा पिशव्या भरभरून भाजी झालेली आहे आणि आता मी निघाले आहे. पुन्हा भेटू अशाच एका छानशा वळणावर. तोपर्यंत बाय बाय. चला, पुन्हा भेटू, बाय.